नमस्ते, आज आपण बनवणार आहोत मोरावळा. मोरावळा बनवण्यासाठी मी पाव किलो आवळे घेतलेले आहेत. आता आवळे दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे. धुवून घेतल्याच्या नंतर
एका स्वच्छ का कॉटनच्या कपड्याने ते पुसून घ्यायचं. पुसून म्हणजे पाणी जरासुद्धा राहत राहायला नको, कारण ते आपल्याला वर्षभर ठेवायचे आहे. आता सगळं पुसून झाल्याच्यानंतर एका काटा चमच्याने प्रत्येक आवळ्याला असे छिद्र करून घ्यायचे. हे बघा, असे सगळीकडे गोल गोल छिद्र करून घ्यायचे. असे प्रत्येक आवळ्याला हे छिद्र करून घ्यायचे.
पाव किलो आवळ्यासाठी पाव किलो गूळ घेतलेला आहे आणि थोडी लवंग आणि दालचिनी घेतलेली आहे. आणि आपण काय करायचं आता, हा गूळ आहे तो एका कुकरमध्ये टाकायचा, वितळवून घ्यायचा गूळ. हे बघा, आता हे वितळून गेलं. आवळा आपल्याला ना बॉडीला आपल्या खूप चांगला असतो, केसांना तर खूपच चांगला. रोज आवळा खायचा. असे आवळे करून ठेवले ना आणि रोज खाल्ला आवळा की आपला केस वाढीला मदत होते. आता आवळे आहेत ना ह्याच्यात टाकायचे. हे का मी आता ना तुम्हाला छोट्या क्वांटिटीमध्ये करून दाखवले, मी खूप करेन ना तेव्हा अजून दाखवेन, दोन तीन किलोचं मापाचं. हे बघा, याच्यामध्ये आता हे टाकून द्यायचं, चिनी आणि लवंग याच्यामध्ये टाकून द्यायचे. आता पंधरा वीस मिनटं ना असंच कुकरला शिटी काढायची आणि कुकरमध्ये असंच ठेवायचं, शिटी काढून टाकायची, कुकर लावायचा, पंधरा मिनटं तसंच ठेवायचं आणि ही शिटी आहे ना काढायची आणि असंच पंधरा मिनटं कुकर बारीक गॅसवर ठेवायचा. अजून पंधरा मिनटं लागतील. आता असंच पंधरा मिनटं कुकरला झाकण उघडून ठेवायचं. आता असंच ठेवायचं, झाकण नाही लावायचं. पंधरा मिनटं कुकरमध्ये असंच ठेवून द्यायचं.
हे बघा, हे ना वर्षभर व्यवस्थित टिकतं, खायला खूप छान लागतं. आता एका काचेच्या बरणीत भरून ठेवायचं, वर्षभर ते टिकतं.